नमस्कार, मी सुवर्णा आपले Vrindavan Recipes and Vlogs या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि जसं की आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, आजचा कलर जो आहे तो लाल आहे आणि या ठिकाणी तुम्ही आपली देवी पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे, लाल कलर आहे आणि आपली देवी किती सुंदर अशी दिसत आहे, त्यांचं रूप किती उठून दिसत आहे. यावरती अगदी हलकं हलकंसं कोवळं ऊन जे आहे ते पडलेलं आहे, त्यामुळे खूप सुरेख असं दिसतंय. त्यानंतर ही गणपती बाप्पांची रांगोळी तुम्ही पाहू शकता जी मी इथे काढलेली आहे. खूप छान अशी गणपती बाप्पांची रांगोळी या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी धान्य दाखवते. तर धान्यामध्ये मी पाणी जे आहे ते शिंपडलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक फूल घ्यायचं आहे आणि फुलाच्या सहायतेने आपण धान्यांवरती पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. दिवसातून एकदाच पाणी शिंपडायचं आहे, खूप ओलं नाही करायचं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला दिवा या ठिकाणी तो रात्रभर चालू होता, अखंड दिवा आहे, त्यामुळे आता मला टेन्शन नाही, सारखं सारखं लक्ष द्यायला लागत नाही. तेल त्यामध्ये पुरेसं आहे. संध्याकाळी मी पुन्हा त्यामध्ये तेल जे आहे ते वाढवणार आहे. तर या ठिकाणी देवीच्या मुखवट्यावरती ऊन जे आहे ते पडलेलं आहे, त्यामुळे देवीचा मुखवटा खूप छान असा चमकत आहे. आणि ही जी रांगोळी आहे ती मी तुम्हाला जवळून दाखवते. एकदा या पद्धतीने रांगोळी बनवली तर आपण वर्षानुवर्ष ती वापरू शकतो. तर हा कलर नाहीये, ही रांगोळीच आहे जी आपण फरशीवरती किंवा जमिनीवरती काढतो तीच रांगोळी आहे. त्या रांगोळीने मी हे छान असे गणपती बाप्पा तयार करून घेतलेले आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खूप वर्षानुवर्ष टिकतात. त्यानंतर आता आपण पूजेला आरंभ करूया. तर या ठिकाणी सर्वात आधी आपण देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर कॅमेरा जो आहे तो सेल्फीवरती आहे, तुम्ही पाहू शकता. माझा उजवा हात जो आहे तो तुम्हाला डावा हात दिसत असेल, कारण घट जो आहे तो आपण उजव्या हाताला बसवलेला आहे आणि मंगल कलश जो आहे तो डाव्या हाताला बसवलेला आहे. तर या ठिकाणी उलट दिसत आहे.
तर आता मी अगरबत्ती लावून घेत आहे. तर मला खूप साऱ्या लेडीजनी व्हॉट्सॲपवरती विचारलं का तुम्ही घटस्थापनेमध्ये काय काय करता, काय पठण करता म्हणून. तर मी दुर्गा सप्तमीचा पाठ करते. काल अध्याय एक झालेला आहे आणि आज अध्याय दुसरा आणि तिसरा झालेला आहे. त्यानंतर काल मी शैलपुत्री मातांची कथा जी आहे ती ऐकली होती आणि त्यांचीच आरती केली होती. आज दुसरा दिवस आहे म्हणजे ब्रह्मचारिणी मातेचा दिवस आहे. आज मी त्यांची कथा आणि आरती करणार आहे. तर संपूर्ण कथा आणि आरती जी आहे ती आपण यूट्यूबवरती सर्च करू शकतो. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, धूप जो आहे तो लावून घेत आहे. धूप लावल्यानंतर खूप छान असा सुगंध वातावरणामध्ये पसरतो आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्याला फील होते. तर या पद्धतीमध्ये मी धूप जो आहे तो लावत असते, तुम्ही पाहू शकता. हा धूप खूप वेळ चालतो आणि खूप छान असा सुगंध याचा येतो. धूप चालू करून आपण या धूपदाणीमध्ये मी हा ठेवत आहे आणि ही धूपदाणी देखील खूप सुंदर आहे, खूप छान अशी निघालेली आहे. आणि आता याचं झाकण लावल्यानंतर मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान असा मंद मंद धूप यातून बाहेर येत असतो, खूप छान वाटतं. त्यानंतर आज दुसरा दिवस आहे म्हणजे पांढऱ्या फुलांची माळ किंवा पांढऱ्या फुलांचे पानं जे असतात ना ते देखील आपण लावू शकतो. तर मी हा गजरा आणलेला आहे आणि तो मी देवीला अर्पण करणार आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी माळ जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी रुईचे पानं जे आहे ते वापरणार आहे आज. तर तुम्ही पाहू शकता याला अगदी छोटे छोटे असे देठ आहेत. तर या देठांना आपण दोरा जो आहे तो बांधून घेऊया. जसं की काल आपण नागिनीचे पानं बांधून घेतले त्याच पद्धतीने आज रुईचे पानं बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट जो गजरा आहे तो देखील माळेला लावू शकता, पण मी तो देवीला अर्पण केलेला आहे आणि माळ जी आहे ती रुईच्या पानांची केलेली आहे.
त्याच ब्रह्मचारिणी मातेची कथा मी ऐकणार आहे. जसं की पार्वतीने खूप तपश्चर्या केली होती. दहा हजार वर्ष फळं कंदमुळं खाऊन त्यांनी काढले होते. त्यानंतर शंभर वर्ष शाखा खाल्ल्या होत्या आणि त्यांनी तप केलं होतं. तीन हजार वर्ष त्यांनी पडलेले सुके बेलपत्र खाल्लेले होते. त्यानंतर कितीतरी वर्ष त्यांनी हे बेलपत्र खाणं देखील सोडून दिलं होतं. त्यामुळे त्यांचं एक नाव अपर्णा देखील पडलेलं आहे. शेवटी महादेव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांचा विवाह झाला. ब्रह्मचारिणी याचा अर्थ असाच आहे की तपाची चारणी करणारी, म्हणजे तपाचं आचरण करणारी, यालाच ब्रह्मचारिणी असे म्हणतात. तसेच पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्याकारणाने देवी दुर्गेला शैलपुत्रीच्या नावाने ओळखले जाते. तर या ठिकाणी आपली माळ जी आहे ती पूर्ण ओवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता आपण ही देवीला लावून घेऊया. आणि जसं की मी तुम्हाला काल दाखवलं, त्याचा एक पानाचा स्पर्श जो आहे तो आपल्या देवीला झाला पाहिजे, अशा हिशोबाने आपल्याला माळ जी आहे ती लावून घ्यायची आहे. आणि हा मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवत आहे, तर तुम्ही पाहू शकता उजव्या हाताला आपला घट आहे आणि डाव्या हाताला मंगल कलश आहे. तर तुम्ही देखील नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तमीचा पाठ करा आणि दुर्गा चालिसा ऐका. आता मी या ठिकाणी कथा वगैरे ऐकलेली आहे आणि देवीची आरती करून घेतलेली आहे.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and vlogs. Thanks for watching.